नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? भरपूर सुट्ट्या, मजा केली, धमाल केली. कोणी गावाला गेले हो ना? गावाला गेल्यानंतर तर बऱ्याच जणांनी खूप खूप नवीन नवीन गमती जमती केल्या असतील, खेळ खेळले असतील. मामाच्या गावाला जाणं असो नाहीतर काकांच्या गावाला जाणं असो, प्रवासामध्ये सुद्धा तुम्हाला खूप काही नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळाल्या असतील. आपल्याला तुम्ही जे नवीन नवीन पाहिलं असेल किंवा जुनं का असेना पण तुम्हाला माहिती आहे, अशा काही गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. मला सांगा, तुम्ही कोणाकोणाच्या गावाला गेले होते, सांगता येईल का? हा, तू सांग. मामाच्या गावाला? बरं बरं, व्हेरी गुड. आणि तू रे? काकांच्या गावाला. छान छान. बघा, प्रत्येक जण आपण आपल्या मामा, काका, भाऊ, बहीण, आजी, आजोबा यांच्या गावाला जात असतो आणि तिथल्या नवीन नवीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपल्याला सुट्टी म्हटली की धमाल गोष्टींशिवाय काही सुचत नाही आणि आपल्याला अभ्यासही नसतो, त्याच्यामुळे दिलखुलासपणे आपण खेळ खेळतो, आपल्याला आई वडील सुद्धा टोकत नाही. त्यामुळे आपण आता शाळा सुरू झाली तर आपल्याला पहिल्या दुसऱ्या दिवसापासूनच थोडं थोडं का असेना अभ्यास तर करावाच लागणार ना, आता सुरुवात करावी लागेल. तुम्ही आता पहिलीतून दुसरीत आले, त्याच्यामुळे तुम्हाला मागच्या इयत्तांमधून पुढे आपल्याला दुसरीमध्ये आता काय काय शिकायला मिळणार आहे याची आपल्याला या घटकापासून सुरुवात करायची आहे. बघा, आता आपण या घटकामध्ये बघणार आहोत की तुमच्या आजूबाजू तुम्ही जे जे फुलं, फळं, पक्षी, प्राणी जे काही पाहिलेले त्याविषयी आपण या ठिकाणी चर्चा करूया आणि एकमेकांशी छानपैकी गप्पा मारूया. मी तुम्हाला आता PPT वर छोटे छोटे चित्र दाखवणार आहे आणि त्यावर आपण गप्पा मारूया. चला तर मग आपण PPT पाहूया. मुलांनो, आता आपल्याला या PPT मध्ये पहिल्यांदा दिसत आहे एक सुंदरसं फूल. बघा बरं, कसलं फूल आहे? तुमच्या परिसरामध्ये आजूबाजू तुम्हाला दिसत असेल. सांगा पाहू, हे कसलं फूल आहे? हे आहे सदाफुली. अगदी बरोबर. काही काही पांढऱ्या रंगाची फुलं असतात तर काही काही अशी गुलाबीसर निळसर फुलं असतात. यांना सदाफुली का म्हणत असतील बरं? कारण हे 12ही महिने फुलत असतात. असा यांचा कुठलाही कालावधी नसतो की ज्या वेळेस हे फुलत नाही, म्हणून हे सदाफुली असं यांना नाव पडलं आहे. हे कसलं फुल आहे बरं? बघा कसं आहे, अगदी सूर्यासारखं त्याचं आजूबाजूला कडा आहेत त्यांच्या. ज्यांच्याकडे शेती असेल ना त्यांना माहिती असेल.
शेतामध्ये लावलं जातं. आपण सूर्यफुलाच्या बिया पाहतो ना, ते याच्यामध्येच असतात. अगदी बरोबर, हे सूर्यफूल आहे. सूर्यफूल हे नेहमी सूर्याच्या दिशेने उगवताना तुम्हाला दिसतं. त्याची दिशा ही सूर्याच्या उगवत्या दिशेने असते. बघा बरं, हे कुठलं फूल आहे? छान, हे आहे कमळ. कमळ म्हणजे आपण तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल बघा, देवांच्या फोटोमध्ये दिसतं. हे फूल तुम्हाला झाडावर नाही दिसणार, तर तुम्हाला हे पाण्यामध्ये म्हणजे तलावात, सरोवरामध्ये दिसतं. याचा सुद्धा गुलाबी सर, पांढरा, निळसर अशा रंगछटांमध्ये हे कमळाचं फूल आपल्याला दिसत असतं. बघा बरं, अजून पुढचं फूल कोणतं आहे? अगदी बरोबर, तुम्हाला तर लगेच ओळखलं जाणार असेल, कारण हे तर सगळीकडे पाहायला मिळतं. याच्या सुद्धा आपल्याला रंगछटा खूप विविध प्रकारच्या पाहायला मिळतात. गुलाबी, लालसर, पांढरट, नारंगी आणि गुलाबीच्या तर अगदी विविध छटा याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मग या गुलाबाला आपण फुलांचा राजा देखील म्हणतात. स्त्रिया सुद्धा ह्या आपल्याला देवांना तर वाहतातच, पण स्त्रिया सुद्धा कायम केसांमध्ये माळलेलं तुम्हाला गुलाबाचे फूल दिसत असेल. हे कुठलं आहे बघा बरं, परिचयाचं वाटतंय. याचा वास कधी घेतलाय कोणी? सांगा पाहू. हे आहे मोगरा. याचा खूप सुंदर असा वास येतो. याचे सुद्धा गजरे तुम्हाला बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये जेव्हा फुलांचे दुकान असतात ना, त्या ठिकाणी हे गजरे विकायला असतात आणि खूप मंद असा सुवासिक यांचा वास असतो. हा मोगरा तुम्हाला सुद्धा जसं देवांच्या इथे दिसतो ना, तसं स्त्रियांच्या गजरेमध्ये लावलेला दिसतो. हे कसलं फुल आहे कोण सांगेल? याला कोणी गणपतीचं फुल सुद्धा म्हणतात, कारण जास्त करून आपण हे गणपतीला वाहत असतो. हे फुल आहे जास्वंदीचं. अगदी बरोबर, जास्वंदीचे सुद्धा आपल्याला छानपैकी रंग पाहायला मिळतात. नारंगी, पांढरा, लालसर, गुलाबी असे हे आपल्याला जास्वंदीचे फुलांच्या रंगछटा दिसून येतात. विविध भागांमध्ये विविध रंगाचे रंगछटांचे हे फुलं आपल्याला पाहायला मिळत असतात. हे कसलं फुल आहे बरं? हे तर नक्कीच सगळ्यांना परिचित असणार. आपण जेव्हा दसरा किंवा अक्षय तृतीया आपण जेव्हा दाराला तोरण बांधतो, आंब्याचे पानं आणि झेंडूची फुलं ही सगळ्यांना परिचित आहे. तोरणामध्ये आपण लावतो, आपण माळा बनवतो, गाडींना लावतो. ही झेंडूची फुलं, अगदी पिवळा धम्मक असा हा झेंडू असतो आणि आपल्याला सगळ्यांना परिचित असेल.
याचं सजावटीसाठी सुद्धा आपण उपयोग करत असतो. यानंतर आहे चाफा. चाफा हा तुम्हाला कदाचित कमी प्रमाणात पाहायला मिळत असेल, परंतु चाफ्याचे फुल सुद्धा अगदी मंद आणि सुवासिक अशी ही फुलं असतात. अगदी गुच्छच्या प्रमाणात येतात आणि याला लांबट अशी पानं असतात. ही आपल्या परिचयातली आणि आपल्या परिसरातली काहीच फुलं मी तुम्हाला या ठिकाणी दाखवली आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्याकडे अजून काही फुलांची नावं असतील किंवा फुलांची चित्र असतील ती सुद्धा तुम्ही सांगायची आहे वर्गामध्ये आणि लिहून सुद्धा त्यांची नावं दाखवायची आहेत. बघा, हे फुलं आपण या ठिकाणी पाहिलं. यानंतर आपल्याला दुसऱ्या आणखीन काही परिचित गोष्टींची ओळख करून घ्यायची आहे. बघा, पुढच्या पीपीटी मध्ये कोण आलंय आता? आता आपण या ठिकाणी पक्ष्यांचा मध्ये सगळ्यांचा आवडता आवाज असणारा हा पक्षी आहे. कोण आहे? कोण सांगेल बरं? सांग बरं तू. हा, काय म्हणतात त्याला? पोपट. अगदी बरोबर. हिरवा गार असा हा पोपट, त्याची लाल लाल चुटूक अशी चोच, त्याच्या गळ्याला काळसर पट्टा, अगदी सगळ्यांचा आवडता असा पोपट. कारण बरेच जण घरी सुद्धा पाळतात आणि अगदी मिठू मिठू बोलणारा हा पोपट सगळ्यांना आवडतो. लहान मुलांना तर फारच पोपट. सांगा बरं. बरोबर. पोपट खातो मिरची, पेरू, अजून काय काय खातो बरं? पाहिलं का तुम्ही त्याला कधी काही खाताना? डाळिंबाचे दाणे सुद्धा खातो तो. सगळ्यांचा आवडता हा पोपट. आणि याच्यानंतर बघा दुसरं चित्र आहे हे गरुड. आपल्याला हा अगदी कमी प्रमाणात परिचित आहे, परंतु पक्ष्यांमध्ये आपल्याला माहिती असावं म्हणून परिचयासाठी मी तुम्हाला हा याचं चित्र दाखवत आहे. उंच आकाशात झेप घेणारा हा गरुड सहसा जमिनीवर कमी उतरलेला तुम्हाला दिसतो. हा फक्त मेलेल्या पक्षाचे, प्राण्यांचे मांस खाण्यासाठी खाली उतरलेला असतो, आपल्याला जास्त पाहण्यात येत नाही. यानंतर काय हा? हा तर नक्की पाहिलेला असेल. सांग सांग सांग. बघा सगळ्यांचे हात वरती झाले. कोण आहे? हा, कावळा. बरोबर. काव काव करणारा कावळा, काळा काळा कुट्ट, सारखा काव काव करणारा. आणि झाडावर बसला की आपल्याला लगेच लक्षात येते की आपल्या आजूबाजू कुठेतरी कावळा आलेला आहे. आणि त्याला आलं की घरामध्ये काय म्हणतात आई वडील, आपल्याकडे कोणीतरी पाहुणे येणार आहे. म्हणजे हा जसा काही आपल्याला संदेश देतो.
आपल्याकडे ही एक पक्षीण आहे, म्हणजे आपण याला मैना म्हणतो. काय म्हणतो? मैना. मैना सुद्धा आपल्याला आपल्या परिसरामध्ये कायम दिसते. या ठिकाणी बघा, तुम्हाला चित्रात दिसत असेल, तिच्या पायाजवळ सुद्धा पिवळसर रंग आहे, चोच पिवळसर आहे. ही तिची वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे. अक्षरशः जेव्हा उडते तिचा सुद्धा आपल्याला आवाज परिचित वाटतो. तिला सुद्धा शुभ संकेत असा मानला जातो. आता हा कोण आहे सांगा सांगा, ओळखता येतो? कोण आहे? मोर. छान. बघा, जेव्हा पाऊस पडायला लागतो किंवा आकाशामध्ये गडगडणारे ढग जमा होतात त्यावेळेस याला संकेत मिळतात की आता पाऊस पडणार आहे. तो पावसाच्या धारांसाठी अगदी आतुर झालेला असतो. त्याच्यामुळे तो काय करतो, मस्तपैकी त्याचा पिसारा फुलवतो आणि जेव्हा धारा पडायला लागतात पावसाच्या तेव्हा तो थुई थुई असा नाच करतो. त्याचा पिसारा कसा असतो, अगदी असा फुलून जेव्हा नाचतो तेव्हा असं पुष्पगुच्छ प्रमाणे दिसतो. त्याचं पिसारा फुलवून नाचणं अगदी नयनरम्य असं दृश्य असतं. सगळ्यांना आवडतो, लहानापासून मोठ्यांना हा आवडणारा पक्षी आहे. बघा, यानंतर आपल्याला काय दिसतंय, ओळखता येईल का? कबूतर. बरोबर. काय आहे? कबूतर. कबूतर सुद्धा आपल्या घराच्या याच्यावर धाब्यावर असतं किंवा टेरेसवर असतं. यांना सुद्धा आपण पाळतो आणि त्याला दाणे घालतो. आपल्या शहरी भागामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात हे दिसून येतात. याचं गुटरगू करणं आपल्याला सगळ्यांना परिचित आहे. पूर्वी जेव्हा आपल्याकडे मोबाईल नव्हते, पत्र नव्हते, तेव्हा यांचा चिठ्ठ्या किंवा पत्र संदेश देण्यासाठी वापर केला जात असायचा. यानंतर ही कोण आहे? कोण आहे? येते का? ओळखता येते? चिमणी. बरोबर बरोबर, छान, व्हेरी गुड. ही चिमणी आपल्याला जेव्हा दारामध्ये येते आणि चिवचिव करते तेव्हा आपल्याला आनंद होतो. अगदी लहान लहान बाळ सुद्धा आनंदाने टाळ्या वाजवतं. ही चिवताई सुद्धा छोटीशी आपल्याला आनंद देऊन जाते. आपल्या या चिवताईच्या अंगणामध्ये आल्यानंतर लहान लहान बाळांना आपण गाणं सुद्धा म्हणून दाखवतो. चिवताई चिवताई दार उघड. तिचं गाणं माहिती आहे ना तुम्हाला? ऐकलं असेल. बघा, हा या पक्षाचं नाव तुम्हाला कदाचित माहिती असेल पण पाहण्यात नसेल तुमच्या. शहरी भागात सुद्धा कमी प्रमाणात असतं. हे आहे घुबड. हा रात्रीच बसणारा पक्षी आहे. आपल्याला हा सुद्धा जास्त प्रमाणात दिसून येत नाही. हा कोण आहे? कोण आहे बघा, बगळा नदीच्या काठावर जेव्हा आपलं बघा खेडेगावामध्ये नदीच्या काठावर बरेचसे जमा झालेले असतात, छोटे छोटे मासे खातात, तिथले थोडे नदीच्या गाळामध्ये साचलेले किडे खातात. हे पांढरे शुभ्र बगळे आपल्याला जास्त करून नदीच्या काठावर दिसून येतात. बघा हे पक्षी, याच्यामध्ये आपले काही परिचित आहे तर काही तुरळक अपरिचित घेतलेले होते, पण यामध्ये नक्कीच आपले आवडते पक्षी जास्त आहेत. मला तर याच्यामध्ये मस्तपैकी मोर, चितई, पोपट माझे हे आवडते पक्षी आहेत. तुम्ही सुद्धा तुमचे आवडते पक्षी कोण आहेत ते सांगा. बघा मी याच्या पुढे आणखी तुम्हाला काहीतरी आता नवीन चित्रांकडे घेऊन जात आहे. बघा याच्यामध्ये काय आहे, आता हे आपण रंगांची सुरुवात करत आहोत. हे आहेत रंगांच्या काही गोल दाखवत आहे या ठिकाणी. हा रंग कोणता आहे? कोणता रंग आहे? हिरवा. आपली बघा मिरची हिरवी असते, शिमला मिरची हिरवी असते, आपण पोपट बघितला तो हिरवा असतो. आपले झाडांचा बऱ्याचशा पानांचा रंग हिरवा असतो. आपल्याला हिरवा रंग खूप परिचित असतो. तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या ज्या ज्या वस्तू असतील ना त्यांची नावं सांगा तुम्ही. हा बघा पुढचा रंग कोणता आहे? हा कोण सांगेल? गुलाबी. कोणता रंग आहे? गुलाबी. Very good. गुलाबी रंग हा सगळ्यांना आवडतो, कारण तो शांतता पण देतो आणि लहान मुलांपासून तो मोठ्यांना असा आकृष्ट करणारा रंग आहे. हा रंग कोणता आहे? पांढरा. Very good. पांढरा रंग, इंग्रजीत त्याला आपण व्हाईट म्हणतो. पांढरा रंग. आपल्या खडूचा रंग पांढरा आहे की नाही? अगदी बरोबर. दूध ह्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू आहेत. आपल्याला त्याच्यामुळे पांढरा रंग कसा आहे हे तुम्हाला निश्चितपणे सांगता येत असेल. पुढचा रंग आहे कोणता आहे? निळा. तुमच्या गणवेशमध्ये आहे बघा निळसर रंग. बघा बरं तुमच्या कपड्यांमध्ये आहे का, दिसतो का निळा रंग? बघा बघा, छान दिसला दिसला हो ना. हा बघा हा आहे निळा रंग. आणि हा कुठला आहे? लाल. बापरे, लाल भडक. लाल लाल काय असतं सांगा बरं? तुम्ही खातात ना सफरचंद, अजून टोमॅटो. आपण टोमॅटोची भाजी करतो ना, कच्चे पण खातो, त्याचा रंग कसा असतो? लाल असतो, है ना? छान. आता आपण पुढचा रंग बघूया. हा आहे पिवळा. पिवळा रंग आहे ना? पिवळा रंग कशा कशाचा असतो? आता आपण सुट्ट्यांमध्ये तुम्ही आंबे खाल्ले, पिकलेल्या आंब्यांचा रंग पिवळसर असतो, है ना? अजून झेंडूचं फुल पाहिलं आपण, ते सुद्धा पिवळसर असतं. हे पिवळ्या रंगाचं आपल्याला सुद्धा नावांची यादी बनवून ठेवायची, काय काय वस्तू असतात पिवळ्या रंगाच्या.
त्याच्यानंतर हा पिवळ्यांमधलाच एक शेड आपण या ठिकाणी घेतला आहे की कारण दोन रंगांचे रंगछटा असतात. यानंतर आहे जांभळा रंग. जांभळ्या रंगाचा आपल्याला काय काय वस्तू आहे तुमच्या जवळ त्यांची यादी बनवायची आहे. जांभळ्या रंगाची वांगी सुद्धा आपल्याला बाजारात दिसतात. आपले जांभूळ खातो आपण आता उन्हाळ्यामध्ये, ते सुद्धा जांभळसर रंगाचे असतात. आणि हा शेवटचा रंग आहे काळा. तुमच्या केसाचा रंग कसा आहे? कसा आहे? काळा आहे ना? बरोबर, हा काळा रंग आहे. काळा रंग आपल्या फळ्याचा सुद्धा असतो, पाहिलाय ना तुम्ही? तुम्ही काळ्या रंगाच्या वस्तू सुद्धा लिहून काढायचे आहे. तुमच्या आजूबाजू काय काय आहे काळ्या रंगाचं ते लिहून काढायचं आहे. बघा, हे रंग आपण पाहिले. आता आपण पाहणार आहोत फळं. हे सगळे एकमेकांशी संलग्न असणारे रंग आहेत आणि त्यांची नावं पण तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. कसलं चित्र आहे हे? सांग बरं तू, येतंय ओळखता? हा हा, उभं राहा, सांग सांग. सफरचंद, व्हेरी गुड. हे काय आहे? आंबा. सुट्ट्यांमध्ये खाल्ले ना? व्हेरी गुड, व्हेरी गुड, अगदी बरोबर, आंबा. हे कसलं चित्र आहे सांगा, कोण सांगेल? केळी. काय आहे? केळी, व्हेरी गुड. आणि हे काय बरं सांगा आता. खाण्याच्या वस्तू म्हणजे मुलांना खूप आवडतात, लगेच पटापट उभे राहतात है ना. सीताफळ, अगदी बरोबर. काय आहे? सीताफळ. आणि हे कसलं चित्र आहे बरं? हा, व्हेरी गुड. हे आहे, त्याला टरबूज म्हणतात, कोणी कलिंगड म्हणतात. प्रादेशिक भाषेनुसार आपण त्याची वेगवेगळी नावं आपल्याला ऐकण्यास मिळतात किंवा पाहण्यास मिळतात. हे काय माहिती आहे? हे बरेचसे कोकणामधले ओळखतील लवकर, तसे शहरी भागामध्ये पण ओळखतील. हे आहे फणस. काय आहे? अरे वा, तू तर बरोबर सांगतोय, छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हे काय आता? द्राक्ष, अगदी बरोबर, छान छान. हिरवे द्राक्ष असतात तसेच काळे पण असतात बर का. आणि हे काय बरं, कोण सांगेल? अननस, छान. हे काय सांगा बरं, तोंडाला पाणी येईल आता, सांगा सांगा लवकर. चिंच, तोंडाला पाणी आलं ना? मस्त. शाळा सुटली की सगळेजण चिंच तोडायला जातात है ना.
हे काय? पेरू है ना, पेरू, बरोबर, अगदी बरोबर. हे काय आहे? नारळ. आपण देवाला पण फोडतो ना, हे सुद्धा फळ आहे. हे काय सांगता येईल का कोणाला? अंजीर. काय आहे? अंजीर. छान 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 प्रतिसाद दिला. खाण्याच्या वस्तूंच्या बाबतीत लवकर प्रतिसाद मिळाला. आता बघा, आता आपल्याला याच्यामध्ये बघायचे प्राणी. ही कोण आहे? मणिमाऊ. मांजर आपल्या घरामध्ये फिरते ना, सगळ्यांना माहिती आहे. हा आहे कुत्रा, भो भो करतो, आपल्या घराची राखण करतो, शेतामध्ये असतो, सगळ्यांना परिचित असणारा आणि आवडणारा प्राणी. हा कोण आहे माहितीये का? हा असतो जंगलामध्ये आणि हा सुद्धा बघितल्यानंतर तुम्हाला नक्की आवडेल. काय आहे? हरिण. बरोबर, छान छान, वा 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 वा. हे काय आहे? घोडा आहे ना, आवडतो ना तुम्हाला? कसा पळतो तुकडुक तुकडुक, आणि अगदी वेगवान पळणारा प्राणी आहे हा घोडा. हे काय आहे सांगा बरं, कसलं चित्र आहे? वाघ. बापरे, जंगलामध्ये असतो ना. ही आपली घरी असणारी गाय असते ना आपल्याकडे. आपल्याकडे दूध देणाऱ्या प्राण्यांमध्ये आपण गाईचं पहिले नाव घेतो, गाय, म्हैस, है ना. गाई नंतर बघा हे कसलं चित्र आलं? सिंह. आपल्याला शहरात राहणारे, जंगलात राहणारे आणि आपल्या परिसरात राहणारे दोघं प्राण्यांची ओळख व्हावी याच्याच उद्देशाने ही चित्र आपण एकत्र घेत आहोत. ही काय आहे? म्हैस. जसं गाय आपल्याला दूध देते तशी म्हैस देखील आपल्याला दूध देते, है ना. हत्ती, अगदी बरोबर, पटकन उत्तर देत आहे ना. काय आहे हे सांगा सांगा. माकड, व्हेरी गुड. बापरे, काय आहे? घाबरलेत का काय? साप आहे ना, साप म्हटलं की लगेच आपल्याला भीती वाटते. हा पिटुकला पांढरा शुभ्र ससा, आपल्याला सशाचे गाणे सुद्धा आपण शिकलोय है ना. हे काय माहितीये का? बघा बरं नीट. डुक्कर. हे आपल्याला परिसरामध्ये कचरा घाण असते ना, ते साफसफाई करण्यासाठी मदत करतं. आणि ही आहे बकरी. आपल्या परिसरामध्ये हे असणारे प्राणी आपण या ठिकाणी बघितले, तसेच काही जंगलातले पण प्राणी बघितले. आपल्याला जंगलातले सुद्धा प्राणी आवडतात, वाघ पण आवडतो काहींना. मग आता तुम्हाला याच्यामध्ये कोणते कोणते आवडतात ते तुम्ही नावं लिहून ठेवायची बरं का, तुम्हाला अभ्यास देणार आहे मी. बघा, आपण प्राणी बघितले, फुलं बघितले आणि फळं पण बघितले. आता आपण बघणार आहोत तुमचे आवडते खेळ. तुम्हाला आता पटापट नावं सांगायची. हा खेळ कोणता आहे, काय करतायत बघा बरं ते, सांगा सांगा.
काय आहे? क्रिकेट करतायत ना? क्रिकेट खेळतायत ना? खेळतायत ना तुम्ही क्रिकेट? हा कुठला खेळ आहे? खेळतो का कोणी तुम्ही हा खेळ? हा आहे भोवरा. आपण खेड्यामध्ये जास्त करून भोवरा परिचित आहे. आता शहरामध्ये सुद्धा हा खेळ खेळला जात असतो. हे काय आहे बघा बरं, ओळखतात का हा खेळ कोणता आहे? खेडेगावामध्ये खेळतात आणि आता शहरामध्ये त्याला नवीन स्वरूप आहे. कोणी याला चिप्पी चिप्पीचा खेळ म्हणतं, कोणी कवडीचा खेळ म्हणतं. याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नावं आहेत. हे आहे बुद्धिबळ. बुद्धिबळ सुद्धा आपल्याला आंतरराष्ट्रीय लेवल पर्यंत खेळला जातो हा खेळ. हे कसलं आहे सांगा बरं? गोट्या गोट्या खेळतात का तुम्ही? हा, गोट्या गोट्या आहेत ना. हे आहे कॅरम. काय आहे? कॅरम खेळ आहे. तुम्ही खेळतात, पटापट उत्तर देत चला. हे काय माहिती आहे का? कसला खेळ आहे सांगा बरं? कबड्डी. काय आहे? कबड्डी. हा खेळ कसला आहे? हा खेळ आहे खो खो. तुम्हाला हे सगळे खेळ खेळतात तुम्ही, नाही खेळतात तर तुम्हाला पुढे मोठे झाल्यानंतर तुम्हाला शिकवले जातील. हा लगोरी, याला कोणी रिंगोलचा पण म्हणायचं आधी, त्याला लगोरी हे नाव परिचित आहे. आणि हा आहे सापशिडीचा खेळ, हो ना? आपल्याला शाळेमध्ये खेळला जातो. आपल्याकडे साहित्य आहे सापशिडीचं, ते खेळतो आपण. आणि हे सगळे खेळ तुम्हाला नक्की आवडतील. जेव्हा तुम्ही खेळात भाग घेतात ना तेव्हा तुम्ही अगदी आनंदाने खेळताना दिसतात. बघा या ठिकाणी आपण जे खेळ खेळलो त्याच्यामध्ये आपण आवडीने सहभागी होतो. जसे फळं आवडीचे होते तसे आता हे खायच्या मिठाईच्या वस्तू आहेत. फक्त ह्या पटापट नाव सांगते आणि तुम्हाला या ठिकाणी एक अभ्यास देणार आहे. काय आहे? गुलाबजामुन. काय आहे? आवडतात ना गोड गोड गोल गोल गुलाबजामुन. कडे कमी प्रमाणात असतात, पश्चिम बंगालकडे जास्त असतात. बघा रसगुल्ले, लाडू. लाडू खातात ना तुम्ही? ही काय आहे सांगा बरं? जिलेबी. गुड गुड, गोल गोल गोड गोड है ना. आणि हा काय आहे? बड्डेला आपण खातो ना, काय आहे? केक. शाबाश, व्हेरी गुड. आईस्क्रीम आवडता आवडता आलं, कशी उड्या मारतात ते. आणि हा आहे सोनपापडी. आपल्या मिठाईचे प्रकार माहिती पाहिजे. ही आहे काजू कतली. शहरी भागातल्या मुलांना नक्कीच परिचित असेल अजून.
पेढे. वा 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 वा, गोड गोड पेढे. आणि ही आहे बर्फी. बघा, एवढे छान मिठाई पाहून तर तोंडाला पाणी सुटलंय ना. आपण हे खाण्याचे सुद्धा मिठाईचे प्रकार पाहिले. आता हे काही पुस्तकं आहेत. तुम्हाला अजून शाळेमध्ये भरपूर गोष्टीची पुस्तकं आहेत. इथे फक्त मी काही नावं दिलेली आहेत. पुस्तकं गोष्टींचे आपल्याला शाळेमध्ये आहेत, तुम्ही वाचता, त्यांची नावं सुद्धा बघायची आहेत. आणि याच्यानंतर मी तुम्हाला याच्यामध्ये चित्रामध्ये आपल्याला दिले बघा, फुगेवाला आहे माकड, त्यांनी फुगे धरलेले, त्याच्यामध्ये म्हटले आहे पुस्तक, तुमचं आवडीचं पुस्तक लिहायचंय तिथे. पुढे तुम्हाला दिला आहे खेळ, तुमच्या आवडीच्या खेळाचं नाव लिहायचंय तिथे. आणि पुढे आहे फूल, पक्षी, रंग, प्राणी, खाऊ आणि पुन्हा आहे फळ. बघा, एवढ्या साऱ्या वस्तू मी तुम्हाला दाखवल्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच तुमच्या आवडीच्या गोष्टी असतीलच. आता मी या ठिकाणी माझ्या आवडीच्या वस्तू सांगते बघा. जे फूल आहे मी माझं नाव टाकते तिथे. मला तिथे आवडतं गुलाबाचं फूल. काय आवडतं? गुलाबाचं फूल. माझा आवडता पक्षी मोर. या ठिकाणी काय लिहेल मी? मोर. पुढे आहे प्राण्याचा फुगा. त्या प्राण्याच्या मध्ये मला आवडता प्राणी आहे कुत्रा. मी तिथे काय टाकेल? कुत्र्याचं नाव टाकेल. आणि फळ, फळमध्ये तुम्हाला काय आवडतं ते तुम्ही टाका. मला तर आवडतो आंबा. त्याच्यानंतर आहे खाऊ, गोड गोड खाऊ. काय आवडतं तुम्हाला? जिलेबी की लाडू? मला तर बाई पेढा आवडतो, मी पेढा टाकणार. रंग, नक्कीच मला तर गुलाबी रंग आवडतो फार फार. अजून काय? खेळ. खेळामध्ये तुम्हाला काय आवडतं सांगा बरं. हा, काय आवडतं? क्रिकेट. बर, मला आवडतो खो खो. माझ्या आवडीच्या वस्तू मी या ठिकाणी लावते आणि तसंच तुम्ही या ठिकाणी नावं लिहून या फुग्यामध्ये तुमच्या आवडीच्या खेळ, फुलं, पक्षी, प्राणी यांचे नावं लिहून आणायची आहे. हा घरचा अभ्यास लिहून आणणार ना? लिहून आणा आणि आपल्या सरांना दाखवा. बघा मुलांना, आपण इतके छान छान वस्तू पाहिल्या, गोष्टी पाहिल्या, त्याच्यामध्ये प्राणी, पक्षी, फुलं, फळं, प्राणी, जे तुम्हाला जे जे आवडीच्या गोष्टी होत्या त्या सगळ्या आपण या ठिकाणी पाहिल्या आहेत. मी माझ्या आवडीच्या वस्तू सुद्धा तुम्हाला सांगितल्या शेवटी शेवटी. आता तुम्हाला या चित्रामध्ये जसे फुगे दाखवलेत ना, तुम्हाला फुगे काढता आले तर फुग्यामध्ये काढा आणि त्याच्यामध्ये तुमचे नाव लिहून आणा. नाहीतर तुम्ही फक्त यादी जरी बनवली तरी चालेल. माझी आवड आपण या ठिकाणी ही कृती घेतली आहे. हा अभ्यास पूर्ण करा, तुमच्या सरांना दाखवा आणि आपल्या मित्रांना सुद्धा दाखवा. आवडला ना घटक? चला, मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.